दिग्रस शहरात पुरवठा विभागाची धडक कारवाई. विविध हॉटेल्समधून 10 घरगुती गॅस सिलेंडर जप्त. घरगुती गॅस सिलेंडर व्यावसायिक हेतूंसाठी वापरताना आढळून आल्याने पुरवठा विभागाने आज दिनांक 15 ऑक्टोबर रोजी दिग्रस शहरातील विविध हॉटेल्सवर अचानक धाड टाकून कारवाई केली. या कारवाईत एकूण 10 घरगुती गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले असून जप्त केलेले सिलेंडर चिंतामणी गॅस एजन्सीच्या ताब्यात देण्यात आले आहेत. तहसीलदार मयूर राऊत यांच्याकडे प्राप्त तक्रारीवरून तहसीलदारांनी दिलेल्या आदेशानुसार पुरवठा विभागाचे पथक दिग्रस शहरातील जुना पोस्ट ऑफिस परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मानोरा चौक आणि शंकर टॉकीज परिसरातील विविध हॉटेल्समध्ये तपासणीसाठी दाखल झाले. तपासादरम्यान घरगुती गॅस सिलेंडरचा वापर व्यावसायिक उद्देशासाठी केल्याचे निदर्शनास आल्याने एकूण 10 सिलेंडर तात्काळ जप्त करण्यात आले. सदर कारवाईत पुरवठा निरीक्षण अधिकारी सत्यवान बांते, पुरवठा निरीक्षक प्रेम राठोड, गोदाम व्यवस्थापक अतिभक, मंडळ अधिकारी शरीफ शेख मुनाफ तसेच तलाठी प्राणेश दुधे, वैष्णवी भाकरे, आशिष महाजन आणि माधुरी खोडे यांनी सहभाग घेतला. तहसीलदार मयूर राऊत यांनी नागरिक आणि व्यावसायिकांना इशारा देत सांगितले की घरगुती गॅस सिलेंडरचा वापर केवळ घरगुती उपयोगासाठीच आहे. त्याचा वापर हॉटेल, ढाबा किंवा इतर व्यावसायिक कामांसाठी करणे कायद्याने दंडनीय आहे. संबंधित व्यावसायिकांनी व्यावसायिक गॅस सिलेंडरचा वापर करावा, अन्यथा अशा प्रकारच्या कारवाया पुढेही सुरू राहतील, असेही त्यांनी स्पष्ट केले.